पंचेचाळीस वर्षीय रुग्णाला गुडघेदुखीचा तीव्र त्रास असल्यामुळं तो रुग्ण सीपीआरच्या अस्थिरोग विभागात उपचारासाठी दाखल झाला होता. या रुग्णाला जन्मताच हिमोफिलियाचा गंभीर विकार होता. तसंच या रुग्णामध्ये इनहिबिटर अर्थात रक्त गोठण्याच्या प्रक्रियेला अडथळा आणणारा घटक कार्यरत असल्यानं त्यावर शस्त्रक्रिया करणं जोखमीचं होतं. पण सीपीआरचे अस्थिरोग विभाग प्रमुख डॉक्टर राहुल बडे यांच्या टीमनं या रुग्णाचा गुडघा बदलण्याची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केली. पश्चिम महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात अशा प्रकारची शस्त्रक्रिया पहिल्यांदाच झाली असून या शस्त्रक्रियेमुळं सीपीआरच्या वैद्यकीय उपचाराची गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे.
छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होतात, त्यामुळे हे रुग्णालय सर्वसामान्यांसाठी आधारवड ठरलंय. सीपीआरमध्ये आता गुडघा आणि खुबा बदलण्याची शस्त्रक्रियाही करण्यात येते. गुडघेदुखीचा तीव्र त्रास होत असल्यानं एक पंचेचाळीस वर्षीय पुरुष सीपीआरमध्ये दाखल झाला होता. या रुग्णाला जन्मतःच हिमोफिलिया विकार होता. रक्तविकार तज्ज्ञ डॉक्टर वरुण बाफना यांनी त्या रुग्णाची तपासणी केल्यानंतर त्याच्या डाव्या पायाचा गुडघा बदलण्याच्या शस्त्रक्रियेनंतर त्याच्या शरीरामध्ये रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणणारा घटक विकसित झाल्याचं आढळलं. या रुग्णाच्या उजव्या गुडघ्यात तीव्र वेदना होत होत्या आणि चालणंही अशक्य झालं होतं. त्यामुळे गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करणं गरजेचं होतं. त्यासाठी अस्थिव्यंग विभाग प्रमुख डॉक्टर राहुल बडे, सांधेरोपण तज्ज्ञ डॉक्टर गिरीश मोटे, डॉक्टर सोहेल जमादार, भूलतज्ज्ञ प्रमुख डॉक्टर आरती घोरपडे यांच्याशी चर्चा करून शस्त्रक्रियेचं नियोजन करण्यात आलं. हिमोफिलिया आणि रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणणारा घटक असल्यामुळं ही शस्त्रक्रिया अत्यंत आव्हानात्मक होती. रुग्णाला शस्त्रक्रियेदरम्यान आणि त्यानंतर मोठमोठ्या प्रमाणात बायपासिंग फॅक्टर, महागडी औषध आणि क्लाटिंग फॅक्टरची देखील आवश्यकता होती. ही शस्त्रक्रिया डॉक्टर वरुण बाफना, डॉक्टर राहुल बडे आणि सांधे प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर गिरीश मोटे यांच्या टीमनं यशस्वीरित्या पार पाडली. हिमोफिलिया रुग्णावरील आव्हानात्मक शस्त्रक्रिया पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच सीपीआरमध्ये पार पडली. शस्त्रक्रियेनंतर रुग्णावर दोन आठवडे देखरेख ठेवून आवश्यक ते क्लॉटिंग फॅक्टर पुरवण्यात आले. या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर मेडिसिन विभागाच्या प्रमुख doctor Anita Paritekar, doctor Vidya Patil, doctor Pranav Gulhane, doctor Amruta Jadhav यांच्या पथकानं कौशल्यपूर्ण नियोजन करून शस्त्रक्रियेनंतरचे उपचार केले. त्या रुग्णाची परिस्थिती सुधारली असून त्याला आज डिस्चार्ज देण्यात आला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, डॉक्टर गिरीश कांबळे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.